29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025 या कालावधीत अहिल्यानगरमध्ये 67वी वरिष्ठ राज्य अजिंक्यपद आणि maharashtra kesari kusti स्पर्धा पार पडली. ही स्पर्धा खूप उत्साहात चालली होती, पण शेवटच्या दिवशी म्हणजेच 2 फेब्रुवारीला या स्पर्धेला गालबोट लागलं. गादी विभागातील अंतिम फेरीच्या कुस्तीत पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे यांच्यात लढत झाली. या कुस्तीच्या लढतीत पृथ्वीराज मोहोळ यांना विजयी करण्यात आलं, पण हा निर्णय शिवराज राक्षे यांना मान्य नव्हता. निर्णयाला चॅलेंज देत राक्षेने पंचाच्या निर्णयावर आक्षेप घेतला आणि त्यावेळी मैदानातच मोठा गदारोळ निर्माण केला होता. आता या संपूर्ण प्रकरणात एक नवीन खुलासा झालाय आणि त्यामुळे महाराष्ट्र केसरीचे पंच हे स्वतःच आता चितपट झाले. हा विषय नक्की काय आहे हे जाणून घेऊया. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आता आपण मूळ विषयाला सुरुवात करूया. शिवराज राक्षे यांना पराभूत घोषित केल्याने त्याने पंच नितीश काबलिये यांच्या निर्णयाला विरोध केला. राक्षेचे म्हणणं होतं की माझे खांदे हे आखाड्याला पूर्ण टेकलेच नव्हते, तरीही मला पराभूत घोषित करण्यात आलं. याचा संताप आवरेनासा झाला आणि शिवराज राक्षेने थेट पंचाची कॉलर पकडली आणि त्यांना लातही मारली. या सगळ्या प्रकरणामुळे त्यावेळी आखाड्यावर एकच गोंधळ उडाला होता. ही घटना हाताबाहेर जात असल्याचं पाहून पोलिसांना देखील यात हस्तक्षेप करावा लागला. आर्मीचे जवान आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी सर्व पैलवानांना खाली उतरवलं आणि त्यांनी शिवराज राक्षे आणि त्याच्या सहकाऱ्यांना मैदानाबाहेर काढलं. या घटनेनंतर शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड या दोन्ही पैलवानांना 3 वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं होतं. मात्र आता ही घटना इथेच थांबली नाही, तर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती. ही समिती आंतरराष्ट्रीय पंच विलास कथुरे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली आणि दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी विलास कथुरे यांनी चौकशी समितीचा अहवाल महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघास सादर केलाय आणि या अहवालाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने आंतरराष्ट्रीय पंच नितेश काबलिये यांच्यावर कारवाई करण्याचा निर्णय घेतला असून पुढील 3 वर्षांसाठी त्यांना पंचकार्य करण्यासाठी निलंबित करण्यात येते. कारण या चौकशीतून निष्पन्न झालंय की चीतपटीच्या निर्णयासाठी पंच नितेश यांनी मॅट चेअरमन व साईड पंचांची सहमती घेतली, मात्र त्या क्षणी राक्षे यांची पाठ साईड पंच आणि मॅट चेअरमन या दोघांनाही दिसली नव्हती, त्यामुळे त्यांनी तो एकट्यांनी निर्णय घेतला. व्हिडिओ फुटेजमध्ये हा निर्णय चुकीचा असल्याचे स्पष्ट झालंय, परंतु त्या आधीच निर्णय देण्यात आल्याने मुख्य पंच नितेश काबलियेवर यांच्यावर दोष निश्चित केला गेलाय.
त्यांना देखील आता 3 वर्षांसाठी कुस्ती पंचगिरीपासून या निर्णयामुळे निलंबित करण्यात येते. या संपूर्ण प्रकरणात मॅट चेअरमन दत्तात्रय माने व साईड पंच विवेक नायकल यांच्याकडून कोणतीही चूक झाली नाही असं म्हटलंय, तर त्यांनी परिस्थितीनुसार योग्य सल्ला व निर्णय दिला असल्याचे अहवालात स्पष्ट झालंय. याशिवाय कुस्ती दरम्यान मॅटच्या आजूबाजूला पाहुणे, अधिकारी, माध्यम प्रतिनिधी यांची प्रचंड गर्दी असल्यामुळे पंचांवर मोठा मानसिक तणाव येतो आणि या तणावात निर्णय घेणे कठीण ठरते. त्यामुळे भविष्यात अशा चुकांपासून बचाव करण्यासाठी पंचांच्या कार्यक्षेत्रात कुणालाही प्रवेश देऊ नये अशी शिफारस देखील येथे करण्यात आलेली आहे. आता सद्यस्थितीत या कारवाईमुळे कुस्ती क्षेत्रात पारदर्शकतेचा संदेश गेला असून भविष्यात अशा प्रकरणांना आवर घालण्यास ही बाब निर्णायक ठरेल असा विश्वास कुस्तीप्रेमींनी व्यक्त केलाय. ही संपूर्ण घटना महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या इतिहासात एक वादग्रस्त पर्व ठरली आहे. सद्यस्थितीत शिवराज राक्षे, महेंद्र गायकवाड यांचं 3 वर्षांचं निलंबन आणि आता पंच नितीश काबलिये यांचं देखील निलंबन झालंय. या संपूर्ण प्रकरणाने कुस्ती विश्वात नक्कीच एक चुकीचं उदाहरण इतर कुस्तीपटूंसाठी सेट केलंय. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशीच माहिती प्राप्त करण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.